आज तुम्ही मला सांगा, आपल्याकडून ठळकपणे आपण संजयजींना जेव्हा उमेदवारी दिली, लोकांसमोर दिली, तुमच्यात फिरणारा माणूस आहे की नाही तो? संजयजी तुमचं काम करतात की नाही करत? तुमच्या तुमच्या सोबतच राहतात की नाही राहत? राहतात ना. मग तुम्ही मला सांगा, जर आपण महाविकास आघाडी म्हणून आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत, होर्डिंगवर आहेत, बॅनरवर आहेत, तुमच्या मनात आहेत, तुमच्या हृदयात आहेत आणि लवकरच तुम्ही त्यांना दिल्लीला पाठवणार ही मला खात्री पटलेली आहे. पण तुम्ही मला सांगा, समोरून उमेदवार जाहीर झालेत की नाही झालेत? भाजपाचे उमेदवार राहणार की गद्दारांचे उमेदवार राहणार? मिंदी गटाचे उमेदवार राहणार की भाजपाचे उमेदवार राहणार? बहात्तर तास राहिलेले आहेत निवडणुकीच्या फॉर्म भरण्यासाठी, पण अजून पण तिथे विरोधक नाहीये. आणि हे एक चांगलं चित्र आहे. संजयजी तुम्हाला घाबरलेत, शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या या ताकदीला, मित्रपक्षांच्या ताकदीला हे घाबरलेले आहेत आणि म्हणून समोरून उभे उमेदवार कोणीच नाहीये.